पुण्यात भावे हायस्कूलच्या समोर एका मद्यधुंद कार चालकाने दहा ते बारा जणांना धडक दिली. याच्यामध्ये जवळपास पाच ते सहा विद्यार्थी हे स्पर्धा परीक्षांचे, त्यांचा कंबाईनचा पेपर होता. त्यातल्या एका विद्यार्थ्याला या अपघातामुळे परीक्षेला बसता आलं नाही आहे. या सर्व घटनेची दखल मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी देखील घेतलेली आहे. त्याचबरोबर येथील या मतदारसंघाचे स्थानिक आमदार हेमंत रासरे यांनी रात्रीच या संपूर्ण विद्यार्थ्यांशी संवाद साधून त्यांची भेट घेत त्यांना तातडीचे जे काही उपचार आहेत त्यासाठी त्यांना हॉस्पिटलमध्ये देखील दाखल करण्यात आलं होतं. आत्ता जो विद्यार्थी जो सिरियस आहे त्याचं ऑपरेशन करायचं आहे, संचेतीमध्ये तो आता दाखल आहे आणि धर्मदाय या संचेती रुग्णालयामध्ये त्याच्यावर तिथं ट्रीटमेंट करण्यात करण्यात येते आहे. शेतकरी कुटुंबातील आहे, स्पर्धा परीक्षा देत होता आणि आज त्याचा कंबाईनचा पेपर होता. मात्र या अपघातामुळे त्याला पेपर देता नाही आला. तर काही विद्यार्थ्यांना या माझ्या पाठीमागच्या असलेल्या मोडक हॉस्पिटलमध्ये देखील ठेवण्यात आलं होतं आणि त्यांच्यावर प्राथमिक उपचार करून त्यांना डिस्चार्ज देण्यात आलेला आहे. मात्र ही काल जी घटना घडली सायंकाळच्या सुमारामध्ये, हे विद्यार्थी नेहमीप्रमाणे आपल्या चहाच्या ठिकाणी जाऊन चहा घेत होते, गप्पा गोष्टी करत होते आणि अचानक कार चालक आला आणि त्यांनी यांना जोरदार धडक दिली. खरं तर हा चालक जो आहे त्याच्याकडे कोणत्याही प्रकारचा वाहन चालकाचा परवाना देखील नाही आहे आणि तो मद्यधुंद अवस्थेत होता, त्यांनी मद्यप्राशन केलं होतं. खरं तर ही काल ही कार जी ज्या मूळ मालका मालकाची होती तो मालक दूध पिण्यासाठी कुठे बाहेर गेला होता आणि गाडीमध्ये गाडी चालू राहावी, ए सी चालू राहावा म्हणून त्यांनी ती चावी गाडीला चावी तशीच ठेवलेली. मात्र त्याचा मित्र जो होता त्यांनी मद्यप्राशन केलं होतं आणि त्यांनी ती गाडी जोरदार वेगाने चालवली. त्याला खरं गाडी चालवता नाही आली, त्याचं नियंत्रण सुटलं. खरं तर या सर्व विद्यार्थ्यांवरती जे आहेत आणि नागरिकांवरती आहेत हे तातडीने उपचार करण्यात आलेले आहेत. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी देखील त्यांच्याशी संवाद साधलेला आहे, या गोष्टी सगळी दखल घेतलेली आहे आणि शासनामार्फत ह्या सर्व गोष्टींचा जो आहे तो खर्च करण्यात येणार आहे. खरं तर या जेव्हा घटनेचा सी सी टी व्ही समोर आला त्या सी सी टी व्हीमध्ये स्पष्ट दिसतंय ती ज्या जो मद्यधुंद या कार चालकाला ही कार चालवता आली नाही, जणू चुकून ब्रेकच्या ऐवजी ॲक्सेलेटरवरती पाय दिला आणि हा अपघात घडला. खरं तर हे बेफिकिरीचं वागणं आणि वाहन चालवणं अनेक विद्यार्थ्यांचं तर नुकसान ठरते, तर काहींचा याच्यामध्ये जीव देखील गेला असता. त्याच्यामुळे जो कोण मूळ मालक त्या गाडीमध्ये होता त्याला तर खरं दुसऱ्या ठिकाणी जायचं होतं आणि त्यांनी आपला मित्र जो मद्यप्राशन केलेला आहे त्याच्या भरोशावर ही गाडी ठेवली आणि त्यामुळे हा अपघात घडला. त्यामुळे वाहन चालकांनी देखील मद्य न पिता ही व्यवस्थित गाडी चालवली पाहिजे. त्याच्यामुळं ह्या अशा घटनांमुळं अनेक विद्यार्थ्यांचं देखील आता हे नुकसान झालेलं आहे. त्यांचा स्पर्धा परीक्षांचा जो अभ्यास होता तो पूर्ण होत होता आणि आजच त्यांची देखील परीक्षा होती, मात्र त्या विद्यार्थ्यांना परीक्षेला मुकावं लागलेलं आहे. अशी एक चूक ही अनेक विद्यार्थ्यांचं जे आहे ते नुकसान करू शकते. त्यामुळं प्रत्येकाने जबाबदारीने वागणं हे तितकंच महत्त्वाचं आहे.